नजीर भाई, तुम्हाला सांगतो, खरंच माझ्या भाट्यातला बांध हा हिरा आहे सापडलेला. खूप चांगले काम या ठिकाणी करतो. मी आपल्या सर्वां सबकी ओर से नजीर भाई का स्वागत करता हूँ और नजीर भाई, पूरी ताकत से आप यहाँ लगे रहो, पूरी ताकत से. जो भी कम पड़ा, आप लोग बोलने का नहीं, मुझे बोलने का, आपने कर देने का. मुझे बोलने की जरूरत ही रखता नहीं आदमी. ये है आदमी छोटा पर बड़े काम करता है, बड़े काम करता है और अल्लाह ताला उसको देता भी सब कुछ है और उसकी भावना भी वो है, ताकत है, सब कुछ है उसके पास, समूह इतना बड़ा उसके पास है. तो निश्चित रूप से ये ताकत आवाम के लिए खर्च करो. ये विष्णु भाई, हाँ, विष्णु भाऊ का चला है तो विष्णू अगदी अगदी प्रश्न नाही. त्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की असे माणसं जपले पाहिजे आणि मीही अशा माणसाला जपल हा शब्द तुम्हाला या प्रसंगी देतो. आणि आपण या ठिकाणी माझा
जुना जालन्यातील काजी कब्रस्तानचा शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीरभाई यांनी चेहरा मोहरा बदलला. कब्रस्तानसाठी 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्याची माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांची घोषणा. अर्जुनराव खोतकर यांच्या नेतृत्वाखाली आणि विष्णुभाऊ पाचफुले यांच्या मार्गदर्शनाखाली शेख नजीरभाई यांचा स्तुत्य उपक्रम. जालना शहरातील लकडकोट भागात काजी कब्रस्तानमध्ये 1000 रोपांचे वृक्षारोपण करण्यात आलंय. तसेच कब्रस्तानमध्ये पाण्याच्या हौदद्वारे मुस्लिम समाज बांधवांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली. जालना शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीरभाई यांच्या वतीने हा अनोखा उपक्रम राबविण्यात आलाय. काही दिवसापूर्वीच शेख नजीरभाई यांनी स्वखर्चाने कब्रस्तानची साफसफाई करत मोठमोठी झाडे झुडपे जेसीबीच्या साह्याने काढून टाकली होती. कब्रस्तानमध्ये दफनविधीसाठी येणाऱ्या नागरिकांना या काटेरी झाडे झुडप्यांमुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. रात्री बेरात्री दफनविधी करावायचा असेल तर या झाडाझुडपांमुळे वयोवृद्ध लोकांना कब्रस्तानच्या बाहेरच थांबावे लागत होते. तसेच काही नागरिकांनी नजीरभाई यांना कब्रस्तानमध्ये पाण्याची व्यवस्था नसल्याची समस्या बोलून दाखवली होती. कब्रस्तानमध्ये जनाजा नमाज पठण करण्यावेळी वजू करण्यासाठी व इतर कार्यासाठी पाण्याची मोठी टंचाई भासत होती. त्यानुसार नजीरभाई यांनी स्वखर्चाने या ठिकाणी पाण्याच्या हौदची व्यवस्था करून दफनविधीसाठी येणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली. तसेच जुन्या विहिरीत कचरा भरल्याने उपयोगात येत नव्हती, त्या विहिरीचा कचरा व गाळ काढून विहिरीची साफसफाई करून बांधकाम करण्यात आले. सामाजिक कार्य म्हणून या ठिकाणी 1000 रोपांची लागवड केली. शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांच्या नेतृत्वात नजीरभाई यांनी हा सामाजिक उपक्रम राबविला. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. आज सोमवारी सकाळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी काजी कब्रस्तानची पाहणी केली. यावेळी शेख नजीरभाई यांच्या वतीने छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेख नजीरभाई यांनी केलेल्या कामाचे कौतुक करताना खोतकर म्हणाले की शेख नजीर हा आपल्या भात्यातील खास बाण आहे. समाजकार्यासाठी शेख नजीर नेहमीच तत्पर असून मागील कित्येक वर्षापासून शिवसेनेतील विविध पदावर कार्य करत असताना शेख नजीर यांनी सामाजिक कार्यात मोठी मुसंडी मारलेली आहे. ईश्वराने धन दौलत सर्वांना दिलेली आहे, परंतु सामाजिक कार्यात खर्च करण्यासाठी ईश्वर अल्लाने नजीरभाई यांना निवडली ही फार मोठी बाब असल्याचे खोतकर म्हणाले. यावेळी खोतकर यांनी काजी कब्रस्तानच्या वॉल कंपाऊंडसाठी तसेच विविध सुशोभीकरणासाठी आपण 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन उपस्थितांसमोर दिले. मुस्लिम समाजाच्या विविध कब्रस्तानसाठी आपण वेळोवेळी निधी उपलब्ध करून दिला असल्याचेही खोतकर म्हणाले. कार्यक्रमासाठी सर्व क्षेत्रातील प्रतिष्ठित तसेच परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अर्जुनराव खोतकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच विष्णुभाऊ पाचफुले यांच्या मार्गदर्शनाखाली शेख नजीरभाई यांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल खोतकर यांनी शेख नजीर यांच्या समवेत त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी शिवसेनेचे शहराध्यक्ष विष्णुभाऊ पाचफुले, काजी गजनफर, निजामुद्दीन बियाबानी, सय्यद काजी जहीर, काजी वाहेद, सय्यद नदीम बियाबानी, नाजर काजी, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जावेद भाई, जफर भाई, ॲडव्होकेट अशफाक पठाण, ताहेर भाई, बडे भाई, भगवान भाऊ पाचफुले, नईम वस्ताद, शेख अमीन, शेख लतीफ भाई, शेख मेहमू, शेख आवेज, राजू, शेख बशीर, शेख सोहेल, जावेद भाई, असलम बेग, सय्यद अज्जू, बिलाल सौदागर, शेख शाहरुख, शेख शफीक, इम्रान खान इत्यादींसही इतरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आमचे नजीरभाई यांनी काजी कब्रस्तानच्या संदर्भामध्ये स्वखर्चाने इथं खूप चांगलं काम केलेलं आहे. विहिरीचं साफसफाई असेल, रस्ते असेल, कलर असेल, वजू करण्यासाठी नळ बसवणं असेल, संपूर्ण कब्रस्तानला कलर असेल, लोकांना बसण्यासाठी सिमेंटच्या खुर्च्या असतील किंवा 1000 झाडं लावणं असेल, पर्यावरणाच्या संदर्भामध्ये अत्यंत चांगलं काम आमच्या नजीर भाईने या ठिकाणी केलेलं आहे. मी त्याचं काम बघण्यासाठी आलो आणि त्याचं मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी आलेलो आहे. काजी कब्रस्तानच्या काही मागण्या आहेत, तर मी तातडीनं माननीय सत्तार साहेबांशी बोललो आत्ता आणि 1 कोटी रुपयाची मागणी मी त्यांच्याकडे केलेली आहे. भविष्यामध्ये त्यांना 1 कोटी तातडीनं या कब्रस्तानच्या विकासासाठी द्यावा अशा प्रकारचा आग्रह मी धरणार आहे.
और अपने जो कब्रस्तानों के काम है, किन्हीं भी नहीं करे अभी तक. सबने आश्वासन दिए, लेकिन भाऊ ने राजाबाग सवार, अपना ये सदर बाजार, ईदगाह, गांधीनगर, गरीब शाह बाजार, सबको भाऊ ने फंड दिए. और भाऊ का वो काम है, कोई भी गया तो भाऊ उसको खाली भेजते नहीं, कुछ ना कुछ उसकी तकलीफ करके उसका काम निकालते हैं. भाऊ ने आप देखो, ये कब्रस्तान है, भाऊ के नेतृत्व में काम हुआ ये. हमने कोई जेब से ये नहीं किए. हमने बोलने के बाद पहले आने वाले इलेक्शन में थोड़ा साथ दीजिए आप लोग का, बस.